पण भेटेल नक्की, शरद दादा नक्की भेटणार, तो आपला माणूस आहे, भेटला की नाही? त्यामुळं आपली मतं जरा व्यवस्थित सांभाळून त्याचं योग्य अशा पद्धतीचं मूल्यमापन करा. बरं मी सांगतोय, आपला माणूस किल्ले शिवनेरीचा आमदार सांगतोय आणि तुम्ही ते कराल अशी अपेक्षा माझी आहे, तुम्ही ते केलंच पाहिजे, भूमिका आमची आहे. याच्यापेक्षा जास्त सांगत नाही. मोठे मोठे लोक खूप मोठ्या मोठ्या गप्पा सांगतात, मला ते नाही सांगायच्या. मी आपला साधा आहे, या मातीतला आपल्यामध्ये आहे, मी कधी आपली फसवणूक नाही करणार. बरं आम्ही मंडळी कधी पक्षपात करत नाही. आणि माऊली शेठ म्हणजे आमच्या घरातला माणूस आहे, पक्ष काही असेल, पवार साहेब प्रेम आहे, परंतु मात्र काही असेल तर आम्ही त्यांच्यावर पळत जातो. ते झाले रामदास शेठ, आमच्या घरात घरोबा आहे सगळा. म्हणजे पक्षामध्ये वाटून जाऊ नका अशोकराव. आपण सर्वांनी फार बारकाईने विचार करा. हे एका शब्दात सांगितलं, याच्यापेक्षा अधिकचं काही सांगणार नाही. राहिला विषय आता आपला फायद्याचा, पुलाचा सांगितलं, पूल करणारच, वडगाव आणि पिंपळवाडी आम्ही एक करणारच, नदीमुळे वेगळी झाली ती आम्ही एक करणारच आहोत. परंतु इथे आपल्याला सांगितलं की आपल्याला एक शेड व्हायला पाहिजे. सभा मंडप कुठे कुठे आहे? चला, पुढच्या सप्त्याच्या आतमध्ये तिथं सभा मंडप केला जाईल, एक तर शासनाकडून नाहीतर आपल्या माणसाच्या खिशात. तो खिशात नाही मोठे, अजून कुणाला सापडत नाही. काय हरकत, आपण काम करू, आपण दोघे मिळून करूया, आपण सगळं चांगलं होईल. आणि तिसरी गोष्ट तुमची फायद्याची अजून आहे की पुढच्या वेळेला सत्यनारायण हे नाव कुठेही नाही मिळत. सत्यनारायण लग्न झालं का कुणाची आपल्याला पूजा करायला सांगतात? आई कुणाची? सत्यनारायणाची पूजा करायला सांगतात. आणि हे सत्यनारायणाचं मंदिर कुठंच नाहीये महाराज. मी अख्खा महाराष्ट्र फिरलोय, असं एका ठिकाणी मला माहित नाही, पण मला नाही पाहायला मिळत. चंद्रकांतराव, बरं हे अशी नावं सांगणारे आमदार आहे का दुसरा कुठला? त्यामुळे कुणाच्या नादी लागू नका तुम्ही. सांगायचं तात्पर्य असं की सत्यनारायणच्या मंदिराला पुढच्या वेळेच्या डेप्युटीसी मध्ये क वर्गाचा दर्जा देण्याची भूमिका स्पष्ट केलेली आहे. म्हणजे काम सोपं झालं. अजून काय राहिलं का सतीश? विठ्ठल, बस आता या वेळेपुरतं बस. तेवढं फक्त आमच्या खात्याकडे लक्ष द्या. एकटा बिचारा कसा कसा संकटातून आला, 15 वर्ष काम करतोय, घरादारामध्ये पोचलेला आपला माणूस आहे तो सुद्धा. खासदार जपा, जपाल ना, तुमच्या विश्वासावर करतोय मी सगळं काम, तुम्ही जपावं. आणि सर्वसामान्य नाळ असली पाहिजे, खरं स्वीकारलं पाहिजे, सत्य स्वीकारलं पाहिजे. तुम्ही स्वीकारून काम कराल, कारण ही सत्याची भूमी आहे, सत्यनारायणाची भूमी आहे, सत्यनारायणाची भूमी आहे.
हे तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं. आणि आयुष्यामध्ये काम करत असताना 13 वर्षाचं काम प्रामाणिकपणे केलाच, परंतु उभ्या आयुष्यामध्ये या आयुष्याची माती जरी झाली तरी चालेल, परंतु माझ्या समाजाचं सोनं व्हायला पाहिजे एवढी अपेक्षा सज्जनांच्या सर्वांच्याकडे करतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्याची मनोकामना व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
धन्यवाद सोनवणे साहेब. यानंतर या कार्यक्रमाला.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.